मित्रांनो, आज गुरुवार 29 नोव्हेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेत आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आज जर का हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज आपण पाहत असाल तर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा विचार करायचा झाला तर कोल्हापूरमधील बहुतांश भागामध्ये आज आपल्याला दुपारून ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण हे असणार आहे. आपण जर का आपल्याला जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील मोहोळ, पंढरपूर, अक्कलकोट, सांगोले, अकलूज या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. विखुरलेल्या स्वरूपाचे असे हे ढगाळ वातावरण असणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील वैराग, बार्शी, तुळजापूर या भागांमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण हे राहणार आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. हवामान विभागाने येथे सुद्धा आज ढगाळ वातावरणाचा इशारा दिलेला आहे. त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कोरेगाव, पाटण, उंब्रज, कराड, वडूज या भागांमध्ये आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की या भागांमध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे राहणार आहे. आपण जर का पाहायला गेलो त्यासोबत तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. त्यामध्ये दौंड, बारामती, इंदापूर या भागांचा समावेश आहे. अहिल्यानगरमधील राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर, संगमनेर, गाणगापूर या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्याबरोबरच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथील अमलनेर, जळगाव, एरंडोल, पारोळा, जामनेर या भागांमध्ये आज आपण ढगाळ वातावरण हे पाहू शकता. त्यासोबतच विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज आपण जर का पाहायचे झाले तर येथे सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. त्यासोबतच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहू शकते.
त्यासोबत जर का पाहायचे झाले तर परभणी आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आज विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे असणार आहे. आज आपल्याला या भागामध्ये ढगाळ वातावरण जोरदार असे विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही ठिकाणी स्वच्छ असे आकाश राहू शकते. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.